नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आपण 2 दिवसाखाली एक नवीन खरेदी केलेली आहे शेळ्याची. तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवणार आहे. बघा, ह्या 2 शेळ्या आपण घेतलेल्या आहेत. 2 दिवस झालं घेऊन, पण काय झालं पावसामुळे तुम्हाला व्हिडिओ करून दाखवता आलं नाही. पाऊस आमच्याकडे कंटिन्यू चालू आहे. एक आज मस्त ऊन पडले बघा. ही बघा शेळी, ही एक खरेदी केली आणि इकडे ही एक बघू शकता. ही होंडी आहे, एक तिसऱ्यांना नाही तर चौथ्यानं शेळी आहे. बघा ही क्वालिटी बघू शकता, चमक, हाईट, लेंथ, रुंदी कशी आहे तर. आणि ही इकडे एक बघा. बघा मित्रांनो, बरेच जण शेळ्या घेताना चुका करतात. शेळी कशी घ्या, एल्ली घ्या, गाभण घ्या, खाली घ्या किंवा पिल्लेवाली घ्या, पण शेळीची लांबी, रुंदी, बोन साईज किंवा त्याच्या ऑल ओव्हर स्ट्रक्चर हे असं असलं पाहिजे. बघा, बघू शकता ही होंडी शेळी कशी आहे. मोठ्या, एकदम मोठ्या मापाची शेळी आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल का नाही काय माहीत, एकदम मोठ्या मापाची आहे. आपण सकाळी सकाळी व्हिडिओ करायलो त्यामुळे थोडं भकाटे गेली, पण एकदम मोठ्या मापाची शेळी आहे. बघा बघा शेळी कशी आहे तर. या 2 शेळ्या आपण खरेदी केलेल्या आहेत. बघा, बघू शकता. अजून आपल्या इथं तेवढ्या सट झालेल्या नाहीत हा, कारण कसं आहे, ह्या फिरस्ती होत्या आणि आता आपल्या इथं पूर्णपणे बंदिस्त आहेत, त्यामुळे तेवढ्या काही सेट नाहीत अजून. अजून एक 15-20 दिवस लागते ना याला पूर्णपणे सेट व्हायला. बघा, बघू शकता, या 2 शेळ्याची खरेदी केलेली आहे. आणि ह्या इकडे बघा आपल्या बाकीच्या मस्त निवांत बसल्यात. बघा, सकाळचे 9 वाजले तर झाडझूड करून मस्त इकडे निवांत बसल्यात बघा खाऊन. तुम्हाला जवळून दाखवतो, चला या जवळून दाखवतो तुम्हाला. बघा, सकाळचा टाईम आहे मित्रांनो, एक किती 9 वाजलेत वाजतील बघा, 9 वाजले तर तरी पण बघा शेळ्या काय भकाट्या नाहीत काय नाही, एकदम मस्त पद्धतशीर पूर्णपणे बंदिस्त शेळ्या आहेत आपले. तो आपला तिकडे बीटल ब्रीडर एक 9 महिने झाला आहे बघा आता. हे आपलं एक 15 दिवसाचे एक पिल्लू आहे, हे बघू शकता. 15 दिवसाचं आहे, पण क्वालिटी बघा तुम्ही मित्रांनो. बंदिस्त शेळ्या बरेच जण म्हणतात बंदिस्त शेळ्या चांगल्या राहत नाहीत, बंदिस्त शेळीपालन बंद पडत आहे. पण बघा, आपण 2.5-3 वर्ष झालं बंदिस्त शेळीपालन करत, तर शेळ्याची तुम्ही क्वालिटी बघू शकता. फिरस्ती शेळ्यापेक्षा पण चांगली क्वालिटी आहे, बघू शकता. प्रत्येक शेळीची क्वालिटी तुम्ही, एक पण तुम्हाला शेळी खराब दिसणार नाही. बघा, हे बघा, एक दोन शेळ्यापासून आपण चालू केलेलं आहे. आता 14 आपल्याकडं झालेत बघा आणि अजून आपल्याला 20 करायचे आहेत बघा. 20 आपल्याला चांगल्या मोठ्या शेळ्या करायच्या आहेत. 20चं टार्गेट आहे आपलं. 20 शेळ्या करायच्या चांगल्या क्वालिटीच्या मस्त. बघा शेळ्या. हा आपला ब्रीडर एक 9 महिने झाले तर क्रॉस करायला चालू झाला आहे बघा. तुम्हाला गव्हाण टाकलेलं दाखवतो का टाकलेले, पूर्णपणे बंदिस्त आहेत आपले. हे बघा, घास नेपेर टाकलेले आणि नेपेरवर पीठ टाकलेले बघा. तुम्हाला मोबाईलमध्ये दिसायले का नाही काय माहीत, आपण मागे व्हिडिओ केलेला आहे. हे बघा, बघा मित्रांनो, बंदिस्त शेळीपालन एकदम नंबर एक होतं बघा. फिरस्तीपेक्षा पण चांगलं होतं. फक्त थोडं लक्ष देऊन करायचं, थोडी मेहनत घ्यायची. एक नंबर शेळीपालन होते. आपण 3 वर्षापासून करायलो तर तुम्ही शेळ्याची क्वालिटी बघू शकता. आता बघा, ही आपली पाठ आहे, आपल्या घरची पाठ आहे बघा. ही 3 पाठे ठेवल्या आहेत आपण. तिकडे ती लाल एक, ही बघू शकता पाठ. पाठीची क्वालिटी कशी तुम्हाला दाखवून देतो बघा. हे बघा, आपल्या घरी तयार करलो होतो आपण. बघू शकता क्वालिटी पूर्णपणे बंदिस्त आहे बघा. आपण एक मिनटं पण बाहेर सोडत नाहीत. बरेच जण म्हणतात बंदिस्त आहे बंदिस्त आहे, पण ते काय बंदिस्त नसते, ते सोडतात. पण आपलं पूर्णपणे बंदिस्त आहे बघा. बघू शकता शेळ्याची क्वालिटी बघा, कशा शेळ्यात बघू शकता. सकाळचा टाईम आहे मित्रांनो, तरी पण शेळ्या बघू शकता तुम्ही. हे बघा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, आपली नवीन खरेदी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.